दरम्यान आज संध्याकाळी मनोहर पर्रिकर शपथ घेणार आहेत. या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी.
काँग्रेसच्या विरोधानंतरही गोव्यात मनोहर पर्रिकर यांच्या मुख्यमंत्री पदाची शपथ किंवा शपथविधीचा सोहळा आहे तो इथं पार पडणार आहे आणि तयारी इथं राजभवनच्या परिसरामध्ये सुरू करण्यात आली आहे. माझ्या या पर, या परिसरामध्ये आपण पाहू शकतो Goa पोलीसचे जे बंदोबस्त आहे तो इथं तैनात करण्यात आलेला आहे. महिला पोलीसकर्मी इथे आहेत, त्याचबरोबर पुरुषांची संख्या इथे आपण पाहू शकतो आणि अधिकारी जे आहेत इथे व्यवस्था पाहत आहेत कशा प्रकारची इथे व्यवस्था असली पाहिजे. पाच वाजता मनोहर पर्रिकर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, त्यांच्यासह आठ मंत्री शपथ घेणार अशा प्रकारची माहिती आहे, ज्यामधील भाजपचे दोन फ्रान्सिस डिसोजा आणि पांडुरंग मडकईकर, मगो पक्षाचे सुदिन ढवळीकर आणि मनोहर बाबू आजगावकर, त्याचबरोबर Goa फॉरवर्डचे विजय सरदेसाई आणि विनोद पलयेकर आणि दोन जे अपक्ष आमदार आहेत गोविंद गावडे आणि रोहन कवठे हेही मंत्रिपदाची शपथ घेतील. एकूण नऊ लोक आज शपथ घेणार आहेत आणि इतर ज्या जागा आहेत त्यावरती निर्णय अजून केलेला नाही. याशिवाय काँग्रेसने आज दावा केला आहे की त्यां सिंगल लार्जेस्ट पार्टी असल्यामुळे त्यांना बहुमत सिद्ध करण्याचा एक त्यांना संधी मिळावी आणि यासाठी राज्यपालांची त्यांनी भेट घेतली आहे. गुरुवारी फ्लोर टेस्ट होणार नाही. काँग्रेसला विश्वास आहे की फ्लोर टेस्टमध्ये ते बहुमत सिद्ध करतील. पाहावं लागेल की आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पुढेही मनोहर पर्रिकर मुख्यमंत्री राहतात का फ्लोर टेस्टमध्ये काँग्रेस बाजी मारते आणि दोन दिवसाची सरकार ही मनोहर पर्रिकरांची काँग्रेस करण्यामध्ये यशस्वी होते. आज मुख्यमंत्री पदाची शपथ मनोहर पर्रिकर निश्चित घेत आहेत, पण त्यांची खरी टेस्ट, खरी परीक्षा जी आहे ती गुरुवारी होणारी फ्लोर टेस्ट आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वालसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, Goa.